मला जाणवत होतं थोडं थोडं आणि कमेंट पण अडकल्या होत्या तिथं, कमा कप्पा दाखवलता रकाना म्हणून. तर या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटपट. बोलो सदा जयकार. तर सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये. ते खरंच मला जाणवलं बरं का, सूची म्हणून म्हणजे कपारा, म्हणजे कप्पा रिकामा दाखवता तक्ता, तो बॉक्स होता ना जो रकाना, म्हणजे तुम्ही काय म्हणते त्याला, ते लिहिण्याचा कोरा बॉक्स राहतो ब्लँक ब्लँकमध्ये, तर तो असा खाली खाली दाखवत होतो मला. आता स्विच ऑफ खोला मोबाईलचा. तर सर्वांनी या पटापट मित्रांनो लाईव्ह मध्ये.
टॅब माय फीड हाय लाय अर्श चॅट निर परे समाप्त बटन थेट 8 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर असा काहीतरी कोरा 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 रक्का रकाना दाखवत होता खाली असा कप्पा. तुम्ही काय म्हणता तुमच्या भाषेमध्ये त्याला, ते खाली असं कमांड सोडेल असते त्याला खाली कमांड. हा ब्लॅक बोर्ड बोर्ड असं दाखवत होता तिथं, सूची म्हणून असं काहीतरी दाखवत होता तिथं, ब्लँक ब्लँक असं काहीतरी ऑप्शन होते तिथे. या सर्वांनी मित्रांनो.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये. बोलो सदा जयकार पवन सुत हनुमान की.
कॅमे फीड हाय ला अर्श चॅट निर पर्याय समाप्त थेट 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये.
कॅमे हाय ला चॅट निर पर्याय समाप्त थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या पटापटा मित्रांनो. बोलो सदा जयकार पवन सुत.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. आणि खरंच मित्रांनो, मला जाणवलं होतं बरं का तुम्ही आले म्हणून, पण माझी इथं नाही असं नेटवर्कचा प्रॉब्लेम दाखवत होता थोडा थोडा, म्हणजे दोन काड्याची रेंज दाखवत होता, जिओ 42 बार असं काहीतरी दाखवत होता.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईक करा, पटापटा कमेंट करा.
2 थेट समाप्त थेट समाप्त बटन सक्रिय करण्यासाठी थेट 3 3 आता पाहत आहेत 0 लाईक.
राम राम सर्वांना, राम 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 राम.
Daddy calling low button.
Hello daddy calling, नमस्कार. आपलं नाव सांग, नाम बोलो भैया.
हर्षद तत्वे.
चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब करो. मराठी येते, मराठी आती है सर आपको?
लिंक उपलब्ध.
आप कौन से इलाका से हो और अपना गांव कौन सा है?
आप क्या करते हो सर? बारिश है क्या वहाँ पे? और आपकी तबीयत कैसी है भैया?
चॅट पर्याय डॅडी कॉलिंग लो बटन सूचीमध्ये अर्षद तत्वेचे पालन करा.
लो. मुझे बहुत अच्छा मुझे वो ये फंडा बहुत ही अच्छा लग रहा है, डैडी कॉलिंग.
अधिक जाणून घ्या बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप लिंक उपलब्ध आहे.
वाह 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 वाह, क्या भारी नाम है.
पाहण्यासाठी टॅप करा वापरा.
<laughs>
डॅडी निर्माण कर चॅट पर्याय डॅडी अर्षद हाय फिल्टर मायक्रोफोन सक्रिय कॅमे एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
कैसे हो भैया? अपना परिचय दीजिए. और लाइक करे लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. बोलो सदा ए.
कॅम मायक हाय लाय डॅड चॅट पर्याय पर्याय.
असल कोणी कोणी.
समाप्त थेट 4 मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
काय बैल धुवायचे?
आज बैलाच खांद्यावर झोटी नसते.
ए नाही रे, बैल धुवायला ने बा भैया शॅम्पू आणायला गेला.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चाल बरं मग.
5 मिनिटे थेट समा पर्याय chat daddy calling low button Arshad ला फील्ड मायक कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये.
पाच थेट समा पर निर chat daddy calling low but Arshad like field mic cap शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे लास कोणी चिवरल निका बानगडी. बोलो सदा जय.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करो, जल्दी जल्दी कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट कमेंट करो, जल्दी जल्दी आपला परिचय द्या.
पाच थेट समाप्त बटन सक्रिय करण्यासाठी पर्याय निर चॅट डॅडी अर्षद ला फील्ड मायक कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. थेट समाप्त पर्याय चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दिलीप जय भीम लाईक केले एक नंबर
ओके आई साहेब, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आवाज क्लिअर येतो का माझा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाऊस आहे का तिकडे मुंबईला?
Daddy call live chat Arshad chat निर पर्याय समाप्त थेट सहा दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सा थेट समा परि नि चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. दिलीप जय भीम लाईक केले एक. जय भीमवाली शा मेसेज सु मा यूट्यूब जय भीम चॅट पर्याय जय डॅडी अर्श ला हा फीड मायक कॅ एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी पटपट.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटपट लाईक करा लाईव्हला.
कॅम तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. सात सकाळचे थेट समाप्त परि नि चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. दिलीप जय भीम लाईक केले एक नंबर बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
पटपट कमेंट करा सर्वांनी.
सक्रिय चॅट पर्याय निर्मा पर्याय समाप्त थेट सात तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी भावांनो. का का काय कमेंटमध्ये काय अडखाता युराला काय?
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. 8 मी थेट समा पर्याय नि जय भीमवाली शानुबाई मोरे. दिलीप जय डॅडी को हर्षद ला फील्ड मायक कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये. महाबली की.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा पटपट सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
लवकर कमेंट करा सर्वांनी. लाईक केलेले दाखवतो. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
थेट समा परि नि चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. दिलीप जय भीम डॅडी हर्षद लाय फील्ड मायक कॅ एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट कमेंट करा सर्वांनी.
9 मिनिट थेट समा पर्याय चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. दिलीप जय भीम लाईक केले एक live chat highlight live Harshad dad जय चॅट पर्याय पर्याय समा थेट 9 2 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट लाईक करा सर्वांनी.
कॅमेरा एक आता पाहत आहेत एक लाईक. 9 थेट सम पर निर चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दिलीप जय भीम लाईक डॅडी हर्षद ला फील्ड मायक कॅप दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. का कमेंट वाच अडकल्या काय? नाही ना यार, पण कमेंट तर दोन तीन तर आल्या, असं काय उरलं?
कॅम मायक हायल ला हर्ष डॅड चॅट पर्याय निर्माण पर्याय समाप्त थेट 10 दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा दादांनो.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा पटापट.
10 थेट समा पर निर चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दिलीप जय भीम लाईक केले डॅडी हर्षद लाईक फील्ड मायक कॅप दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी. काय प्रॉब्लेम येऊ राहिला म्हणा मग.
11 थेट समा पर निर चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दिलीप जय भीम लाईक केले चॅट पर्याय.
काही संधी पाहिजे तर त्या सण आहे का नाही?
काही नाही, फक्त एवढा हप्ता थांबा बस.
निर पर्याय समा थेट 11 दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
एवढा हप्ता द्या फक्त. आपल्या आपलं घेऊन घेऊ आपण.
कमेंट करा सर्वांनी. हेच प्रॉब्लेम येऊ राहिला का कमेंट दाखवलं?
घेत नाही मधी. आता मग मेहंदी लावून.
थांबणं लावून थांब रे, संध्याकाळी तुला बी काय.
संध्याकाळी नाही जावं लांब लावून राहील.
हा?
तुला म्हणलं आम्ही.
आज संध्याकाळी लावू ना.
ते घरी पुसून घे, ते जो पुसून घे. खाली काळी होईल.
अरे मेहंदी संध्याकाळी लावून घेऊ.
कॅमेरा मायक हायल ला हर्ष डॅड जय चॅट पर्याय निर्माण पर्याय
इथला का ये रे बाबा.
अरे तो ते घेऊन ये.
चॅट पर्याय
तो म्हणतो मी नाही घेऊन
यूट्यूब समुदाय नियंत्रण बटण.
तुला लावू लागत का? आम्ही लावू संध्याकाळी.
समुदाय समुदाय
संध्याकाळी रात्री लय भारी लागते बाबा.
लागती आपल्याला हातावर बी काढली ती बैलाला लावू.
चॅट फिल्टर यूट्यूब निवडले आहे.
हे असं येड्यावानी करतो भाऊ.
टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून निवड रद्द केली आहे.
तू घेऊन जाय आणि बैला आटून घे आणि बांधून ठेव.
सर्व मेसेज संभाव्य स्पॅमच्या समावेशासह प्रत्येक मेसेज दाखवा बटन.
चाल बारक्या लागलं का?
निवड रद्द केली आहे.
ए बारक्या.
काहीही नाही. सर्व चॅट मेसेज लपवा बटण. निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुता चॅट फिल्टर सूचीमध्ये नाही.
गाराय तिकडं.
माग यूट्यूब चॅट पर जय भी डॅडी को चॅट निर्माण पर लाईव्ह चॅट पर्याय पर्याय
रंगन बी पहिलं पुन्हा. पाय धुवून दिवस त्याचे आल्यावर खुरांती.
काय झालं भानगड?
बटण.
थांबा बरं.
सक्रिय समा थेट ते एक आता पाहत आहेत 3 लाईक. एक आता पाहत आहेत 4 लाईक.
पटपट कमेंट करा दादांनो. अरे प्रॉब्लेम का झालेला आहे पण?
कॅमे माय हायला ला डॅ चॅट पर्याय निर्माण पर्याय समा थेट 13 2 आता पाहत आहे 4 लाईक.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा दादांनो.
ते पसून तिकडून ते का समजू ना त्याच्या दुकानावरून आणतो.
एकच मिनिट.
ते जर उघडं नसलं तर ते
टॉकबॅक बंद आहे.
ते गेल्या दुकानावर
थेट 13 मिनिट 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
टपरी.
थेट पर्याय चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दिलीप जय डॅडी हर्षद लाईक फील्ड माय कॅप 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 3 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटपट कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी.
14 3 आता पाहत आहेत 4 लाईक. कॅम मा फि हाय ला डॅ चॅट पर निर्मा पर्याय चॅट पर्याय यू समुदाय नियंत्रण button. Chat filter top message button. YouTube chat filter निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश मेसेज दाखवा बटण सूची निवड रद्द केली आहे. सर्व मेसेज संभाव्य स्पॅम चॅट फिल्टर वा यूट्यूब जय भीमवाली शानुबा चॅट पर्याय निर पर्याय थेट पण एक आता पाहत आहेत 4 लाईक. थेट पर्याय निर्माण कर चॅट पर्याय समुदाय चॅट समु यूट्यूब निर्माणकर्ता टूल पर चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दिलीप जय भीम डॅडी हर्ष लाईक फि मा 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 15 थेट बटण ब्लॉक केलेले शब्द बटण बटण समुदाय डिफॉल्ट मेसेज पाठवण्यास सहभागी मोड कोणीही बटण.
काल का वाजेल रे?
समाप्त. थेट 15 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
ईशाल्या काल का वाजली?
कॅमे मा हाय हर्ष डॅडी जय भी चॅट पर्याय निर्माण कर पर्याय ड्रॅग हँड सहभागी मोड.
काल का म्हणलं.
ड्रॅग हँड परत बंद करा. मेसेज ब समा थेट सोळ एक आता कॅमेरा मायक्रो फील्ड हाय लाईव्ह हर्ष डॅडी चॅट पर्याय निर्माणकर्ता टू पर्याय सम थेट 16 1 आता पाहत आहेत 5 लाईक. कॅम एक थेट सम तुम ठीक आहे. यूट्यूब हर्ष.